पर्यटकांचे लाडके पर्यटनस्थळ असलेल्या माथेरानवर सध्या एक गंभीर संकट उभे राहिले आहे. येथील प्रवासी वाहतुकीचे मुख्य साधन असलेल्या अश्वांमध्ये एका गूढ आणि विचित्र डोळ्यांच्या आजाराची लागण झाल्याचे समोर आले आहे. या आजारामुळे अश्वांची दृष्टी कमकुवत होत असून त्यांचा स्वभाव बिथरत आहे, ज्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मागील आठवडाभरात या आजाराने अकरा अश्वांना ग्रासले आहे. स्थानिक घोडे मालक आणि व्यावसायिकांमध्ये यामुळे चिंतेचे वातावरण आहे. माथेरानमध्ये जवळपास चारशे साठ प्रवासी घोडे आणि तीनशे मालवाहतूक घोडे आहेत. येथील चाळीस टक्क्यांहून अधिक कुटुंबे या व्यवसायावर अवलंबून आहेत. अश्वांच्या या आजारामुळे त्यांचा उदरनिर्वाह धोक्यात आला आहे. अश्वांच्या डोळ्यांवर परिणाम झाल्यामुळे त्यांना अंधुक दिसू लागले आहे. यामुळे ते बिथरत आहेत, बेल्यांचे नुकसान करत आहेत आणि समोरचे स्पष्ट न दिसल्यामुळे अपघातांची शक्यताही वाढली आहे. ही परिस्थिती पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. दरम्यान या आजाराच्या नेमक्या कारणांचा शोध घेण्यासाठी पशुवैद्यकीय विभागाकडून अश्वांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. अहवाल आल्यानंतरच या आजाराचे नेमके निदान होणार आहे.